मंगळवारी खोपोली येथील लायन्स क्लबच्या सभागृहात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं समीक्षा बैठक आणि पक्षप्रवेश सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. भाई जगदीश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला रिपाईचे मुंबई प्रदेश अध्यक्ष सुंदर अण्णा नायडू, रायगड जिल्हा अध्यक्ष अशोक गोतारणे, जिल्हा सचिव राकेश गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष गोपीनाथ सोनावणे, जिल्हा प्रवक्ते अमोल इंगोले, उरण विधानसभा अध्यक्ष पंकज सोनावळे, जिल्हा युवक कार्याध्यक्ष सुशांत भवर, रायगड जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ कविताताई गायकवाड, पनवेल महानगरपालिकेच्या माजी सभापती विद्याताई गायकवाड, खालापूर तालुका अध्यक्ष सुनील सोनावणे, किशोरदादा गायकवाड, कामोठे शहराध्यक्ष गौतम कांबळे, कर्जत तालुका अध्यक्ष प्रकाश गायकवाड, उरण तालुका अध्यक्ष दिनेश गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना भाई जगदीश गायकवाड म्हणाले की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर हे बुद्धिजीवी, उच्चशिक्षित, अभ्यासू आणि निष्कलंक वृत्तीचे असल्याने मी त्यांच्यासमवेत पक्षाचं काम करण्यासाठी सामील झालो आहे आणि आपण सुद्धा रिपब्लिकन पक्षाची एकजुटीची ताकद वाढवण्यासाठी माझ्यासोबत सक्रिय झाल्याबद्दल भाई जगदीश गायकवाड यांनी आभार व्यक्त मानलेत. तर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा हमाल आहे. खोटे बोलणे, चोरी करणे छंद नव्हे बरा. बुद्धम शरणम म्हणा म्हणा रे म्हणा, बुद्धम शरणम म्हणा. जो आपल्या आदर्शांना विसरतो तो सामाजिक राजकीय क्षेत्रात कदापि मोठा होऊ शकत नाही. बाबासाहेबांनी मोठ्या कष्टानं रिपब्लिकन पक्षाची स्थापना केली. आज आदरणीय डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब या पक्षाचे प्रामाणिकपणे धुरा सांभाळत असून सद्यस्थितीला लाखोंच्या संख्येनं तमाम बहुजन समाज हा डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांवर प्रभावित झाला आहे, असं मत जगदीश गायकवाड यांनी मांडले.